भारतीय जनता पार्टी Nagpur जिल्हा अंतर्गत 32 मंडळाचे अध्यक्ष नियुक्ती घोषणा रविवारी करण्यात आली. कामठी विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पार्टी संघटन पर्व अभियानच्या अंतर्गत माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात माजी आमदार टेकचंद सावरकर, जिल्हा महामंत्री अनिल निधान, महादुला नगरपंचायत नगराध्यक्ष राजेश रंगारी यांच्या अध्यक्षतेखाली कोराडी मंडळ अध्यक्ष पदाकरिता भिलगावचे ब्रह्मा काळे, कामठी शहर अध्यक्षकरिता मंगेश यादव, तसेच कामठी ग्रामीण मंडळ अध्यक्ष पदाकरिता सचिन घोडमारे तर मौदा शहर अध्यक्ष पदावर मुकेश अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली.
इस लिफाफे में नाम है तुम्हारा नया अध्यक्ष का नाम मंगेश जी.
या सर्व नवनियुक्त मंडळ अध्यक्षांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी, राज्याचे महसूल मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हाध्यक्ष श्री सुधाकर कोहळे यांनी सर्व मंडळ अध्यक्ष यांना नियुक्तीच्या व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. तसेच नवनियुक्त मंडळ अध्यक्ष संघटनात्मक कार्य अधिक जोमाने, उत्साहाने पुढील काळात या सर्व मंडळ अध्यक्षाच्या माध्यमातून होईल. तसेच पुढील काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपरिषद, ग्रामपंचायत व इतर सर्व निवडणुकीकरिता भारतीय जनता पार्टीचे संघटन अधिक ताकदीने व जोमाने मंडळ अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली कार्य करेल अशी आशा व्यक्त केली. नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या सर्व अध्यक्षांना कार्यकर्त्यांतर्फे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर रोड, कामठी. Mobile number 7875751810.